लाडकी बहिण योजना. आता बघा की महाराष्ट्रातील लोकप्रिय योजना म्हणजे की लाडकी बहिण योजना. तर आता ह्या योजनेचा जुलैमध्ये बारावा हप्ता आता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यामुळे आता महिलांमध्ये खूप आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. तर बघा, आता आपल्या पुढे व्हिडिओमध्ये लाडक्या बहिणींसाठी खास गिफ्ट आपण पुढे व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर बघा, आता लाडक्या बहीण योजनेचा जूनचा हप्ता बघा की लाडक्या बहिणींना हा त्यांच्या खात्यामध्ये डी बी टी मार्फत जमा झालेला आहे. म्हणजेच की प्रत्येक महिलांना, म्हणजे ज्या महिला लाडक्या बहीण योजनेच्या पात्र आहेत, तर अशा महिलांच्या खात्यामध्ये दीड हजार रुपये हे ट्रान्सफर करण्यात आलेले आहे. तर पुढे बघा की लाडक्या बहिणींना DoubleHapta, म्हणजेच की DoubleHapta म्हणजे की ज्या महिलांना मे आणि जूनचा हप्ता जमा झालेला नव्हता, तर त्यांना एकत्रित तीन हजार रुपये हे त्यांच्या खात्यामध्ये म्हणजेच की DoubleHapta जमा झालेला आहे. तर पुढे आहे की मे आणि जूनचा एकत्रित हप्ता जमा. तर बघा की मे आणि जूनचा म्हणजेच की अकरावा हप्ता आणि बारावा हप्ता हा लाडक्या बहिणींना मिळालेला नव्हता, तर तो एकत्रित हप्ता लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये जमा झालेला आहे. त्यामुळे आता लाडक्या बहिणीमध्ये खूप आनंदाचे वातावरण पसरलेले आहे. तर पुढे आहे की बघा की आपल्या चॅनलवरती एक खास गिफ्ट लाडक्या बहिणींसाठी आहे. म्हणजेच की लाडक्या बहिणींसाठी सुद्धा आणि जे रँडम सबस्क्रायबर आहे तर त्यांच्यासाठी सुद्धा आपल्या चॅनलवरती एक खास गिफ्ट घेऊन येणार आहोत. त्यासाठी आपल्या चॅनलवर ज्यावेळेस तीन के सबस्क्रायबर पूर्ण होतील तर आपल्या चॅनलकडून खास गिफ्ट तुमच्यासाठी आपण देणार आहोत. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि हा व्हिडिओ जर आवडला तर या व्हिडिओला एक लाईक करायला सुद्धा विसरू नका. तर पुढे बघा की आता बऱ्याच लाडक्या बहिणींच्या खात्यामध्ये म्हणजेच की महाराष्ट्र राज्यातील अहिल्यानगर झाले, छत्रपती संभाजीनगर झाले, नाशिक, तर अशा बऱ्याच महिलांच्या खात्यामध्ये आता पैसे जमा झालेले आहेत. परंतु अजूनही काही अशा महिला आहेत की त्यांच्या खात्यामध्ये पैसे जमा झालेले नाहीत, तर त्यांनी आपली डी बी टी तपासत राहावी आणि लवकरात लवकर ह्या योजनेचा फायदा घ्यावा. तर बघा की आपल्या चॅनलकडून तुमच्यासाठी म्हणजेच की सबस्क्रायबरसाठी एक मोठे गिफ्ट आपण आपल्या चॅनलकडून आणणार आहोत. त्यासाठी तुम्ही आपल्या चॅनलला तीन के सबस्क्रायबर पूर्ण करा आणि तुमच्यासाठी एक खास गिफ्ट आपण चॅनलकडून देणार आहोत. तर व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. तर भेटूया नंतरच्या व्हिडिओमध्ये. जय महाराष्ट्र.